सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पुण्याला येणार म्हणजे पुण्याला आलेलो काल, तर आज दुसरा दिवस आहे आणि आज आपण आलो आहे धर्मवीर गडावर. आपल्या मागे दिसत असेल तुम्हाला, हे बघा, इकडून एंट्रन्स आहे आणि आपण सध्या इथे भैरवनाथाच्या मंदिराच्या इथे उभे आहेत. हे बघा, हेच ते मंदिर आहे, जस्ट स्टार्ट करण्याच्या आधीच लागतं. आणि इथून जर बघितलात तर ही मेन कमानी इथली, तिथून आपण तिकडून येतो बाहेरून आणि सरळ इथे पार्किंग आहे, पार्किंगच्या इथून जातं आतमध्ये. आणि इथे लिहिलं आहे आपला धर्मवीर गड, दिसत असेल. तर जाऊया आतमध्ये. इथे आपण गाडी लावली आहे, थोडंसं सामान वगैरे घेऊन निघूया. तर मित्रांनो आलोय, पुढे आलोय. पहिलंच आपल्याला रामेश्वराचं मंदिर दिसतंय. हे बघा, पहिला राईट मारला तर रामेश्वराच्या मंदिरा साईडला जातोय. तर आपण पहिलं रामेश्वराच्या मंदिराकडे जाऊ, बघूया कसं आहे. तर मित्रांनो इथून आलोय आपण बाहेरून आणि हे बघा इथेच रामेश्वराचं मंदिर आहे. एकदा आतून पण बघून घेऊया. तर हे आपले रामेश्वर महादेव आणि हे बघा मंदिर थोडं पडक्या अवस्थेत आहे. बाकी थंडावा इतका वाटतोय ना इथे, थंड खूप जास्त थंड वाटतंय. हर हर महादेव. तर मित्रांनो पूर्ण मंदिर पडक्या अवस्थेत आहे. बाहेरून पण दिसत असेल की फक्त खालच्या ज्या भिंती आहेत, म्हणजे बोलतात ना एक बेस असतो बेस, तर बेस मला जरा ठीकठाक वाटतोय. बाकी वरचं तर कळस वगैरे तोडण्यात आलं पूर्ण. तुम्हाला एकदा पूर्ण व्ह्यू दाखवतो.
जसं आपण रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आलो बाहेर, तिथूनच पुढे आल्यावर मल्लिका मल्लिकार्जुनचं मंदिर आहे इथे, तर ते पण बघून घेऊया एकदा. बघा इथे प्रत्येक ठिकाणी पाटी लावलेली आहे. मल्लिकार्जुनाच्या बाहेरच आपल्याला नाही शंकराची पिंड बघायला मिळते. ही बघा अशी ओपनमध्ये उघड्या अवस्थेत. आणि इकडे मंदिर आहे, एकदा आतला पण भाग बघून घेऊया. हे असं काहीसं मंदिर आहे. इथे मला वाटतंय नंदी असणार, जो की आता काढून टाकलेला आहे. काढला आहे की मुघलांनी फोडला पण असेल, काय सांगू शकत नाही. तर हे बघा असं काही कलाकृती आहे. आपले गणपती बाप्पांची मूर मूर्ती आहे, इथे पण आहे. आणि हे असं काहीसं महादेवांची पिंड आहे आणि असा गाभारा आहे. दररोज पूजा होते महादेवांची असं वाटतंय, म्हणजे फुलं वगैरे बघता. तर देवाचं दर्शन घेऊन आपण जरा इकडे मंदिर कसं आहे ते बघूया एकदा. या बाजूला आलो जर तर इथे पण काहीतरी होतं ते काढलेलं आहे, कुठल्या तरी देवाची मूर्ती असणार. मला वाटतं जे बाहेर ठेवलेत गणपतीची मूर्ती आणि तेच असणार. हे बघा हा भाग ही खालीच दिसतोय. मला वाटतं की जे गणपती बाप्पा आणि जे ही मूर्ती ठेवली त्याच दोघांची जागा इकडे. आणि पहिलं असं मंदिर बघतोय की इथला नंदी काढून कुठे ठेवला आहे काय माहिती नाही. तर बघूया बाहेर कुठे दिसत असला तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर जाऊया बाहेर आणि बघूया पूर्ण गड. जसं आपण मल्लिका अर्जुनाच्या मंदिरापासून येतो तर आपल्याला इकडे पुढे आल्यावर लक्ष्मीनारायणचं मंदिर, बालेश्वर आणि पाताळेश्वराचं मंदिर आहे. तर जाऊया इकडे असं सरळ.
दिसत असेल मंदिरांची लोकेशन दाखवली इथे. इथे हत्तीमोठ आणि इकडे हत्तीमोठ दोन, म्हणजे हे बघा. तर असं काहीसं आहे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि पाताळेश्वर मंदिर. हे बघा, मंदिराचा जो भिंती आहेत आणि बेस आहे ते एकदम ठीकठाक अवस्थेत आहेत, पण जे काही कळस आहे आणि त्याचा भाग आहे तो आता बहुतेक सिमेंटने कव्हर करण्यात आला आहे. म्हणजे आता हल्लीच्याच काळामध्ये केलं असेल. पूर्ण वरून स्लॅब स्लॅब जसं टाकतो तसं पॅक करून टाकलं आहे. तर ही असे अशी काहीशी एंट्रन्स आहे. जाऊया आतमध्ये. कलाकृती बघू शकता किती ॲडव्हान्स लेवलमध्ये, बारीकच्या बारीक नक्षीकाम वगैरे. आतमध्ये जाऊया. तर इथे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. हे आपलं छोटंसं, मला वाटतं इथे लक्ष्मीनारायणाची मूर्ती असेल, पण आता ती काढून हे आपलं ठेवलेलं आहे. तर जाऊया बाहेर. समोरच आहे दुसरं मंदिर, तिथे पण जाऊन बघूया आतमध्ये काय देव आहेत की ती सुद्धा दुसरीकडे ठेवली आहेत. तर मित्रांनो, समोर दिसत असेल तिथेच आपल्या महाराजांना पकडून ठेवण्यात आलं होतं. आणि इथे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि हे आहे पाताळेश्वराचं मंदिर. तर पाताळेश्वराचं मंदिर पण एकदा बघून घेऊया कसं आहे ते. तर दिसत असेल मंदिर पडक्या अवस्थेत आहे, जे काय बाहेरचा सभामंडप होतं. आणि मन नंदी नंदी पण दिसत नाही इथे कुठे. तर एकदा बघून घेऊया. हे बघा, हे जे सर्कल दिसतं ना इथेच मला वाटतं नंदी असणार. तर नंदीची मूर्ती तर इथे गडावरच नाही आहे. आणि हे आपलं पाताळेश्वर मंदिर. मंदिरातून बाहेर जाताना असा काहीसा व्ह्यू दिसतो. तर समोरच नंदी असणार जे की महादेवाकडे बघत असतं आणि खांब दिसत असतील असे चार, म्हणजे हा याला धरून चार खांब आहेत असे. पण जे काय वरचं बांधकाम आहे ते तुटलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट कळाली की ही भिंत असते जी बाहेरची भिंत आणि एक त्या साईडची भिंत, त्यांच्यामध्ये ही गॅपिंग टाकलीत की अशा दगडी टाकलेल्या असतात छोट्या मोठ्या. तर हे आज पहिल्यांदा बघितलं मी. हे बघा असं काहीसं असतं. हे बघा ही मधली गॅपला दगडांनी भरून टाकतात. जे दिसत असेल जे मंदिराचं जे काय उरलेलं सोरलेलं दगडी आहेत म्हणजे पडक्या अवस्थेतलं, तर मला वाटतंय त्या इथे जमा करून ठेवल्यात. हे बघा दिसत असेल पूर्ण लाईनीमध्ये असं जमा करून ठेवलं इकडं. आणि समोर एक मंदिर आहे, तिकडे पण जाऊन बघूया. हे बांधकाम मित्रांनो आत्ताच नवीन दिसतंय. तर ॲक्च्युली हे पाताळेश्वराचं मंदिर आहे, इथे लिहिलेलं आहे. हे बघा ज्या काही मूर्त्या आहेत आपल्या जुन्या त्या बाहेर ठेवल्यात. मग आतमध्ये काय ते एकदा बघून घेऊया. पहिलं मंदिर आहे की नंदी आहे बघा. हा नंदी नवीन बनवलेला आहे सिमेंटचा. आणि जो आपला नंदी होता त्याचं जे काही मुख असतं ते तोडलेलं दिसतं तुम्हाला. आणि इथूनच खाली गेल्यावर पाताळेश्वर मन महादेव. मंदिराच्या बाजूलाच इकडे आपल्याला एक रेस्ट रूम दिसतं, जे काय मला आता तरी बंद अवस्थेत दिसतंय, लॉक आहेत. तर जाऊया पुढे. तर मित्रांनो असा काहीसा आपला गडाच्या मागचा दरवाजा आहे. आणि इथून इथून जे पहिलं मंदिर लागतं ते आपला पाताळेश्वर मंदिर, त्यापुढे बालेश्वर मंदिर आणि त्याच्या पुढे आहे लक्ष्मीनारायणाचं मंदिर.